नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं प्रियंकाच्या होम किचनमध्ये. आज आपण करणार आहोत चविष्ट असा शेवग्याच्या शेंगा फ्राय, शेवगा फ्राय. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण काय करणार आहोत, शेवगाच्या शेंगा घेतलेल्या आहेत. खूप जास्त जाड शेंगा घ्यायच्या नाहीयेत आणि खूप जास्त बारीकही शेंगा घ्यायच्या नाहीयेत. छान अशा कट करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेतलेल्या आहेत. त्या कढईमध्ये घातल्यात, गॅस चालू केलेला आहे. त्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे. चवीपुरता मीठ घालायचं आहे आणि एक पाच मिनटं आपण झाकण ठेवून शेवगा जो आहे ना तो वाफवून घेणार आहोत. खूप जास्त उकडायचा नाहीये, नाहीतर तो को म्हणजे उकलला जातो आणि खाता येत नाही. सो तुम्ही बघू शकता एक पाच मिनिटानंतर छान असा शेवगा शिजलेला आहे. आता आपण काय करणार आहोत, हा शेवगा जो आहे ना तो एका भांड्यामध्ये ट्रान्सफर करणार आहोत आणि त्याच कढईमध्ये थोडंसं तेल घालणार आहोत. सो तेल जरा कमी घालायचं आहे. तेल जरासं तापलं की त्यामध्ये आपण जिरं घालणार आहोत आणि यामध्ये आपण घालणार आहोत चवीपुरता थोडासा हिंग घालायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत अर्धा चमचा हळद. त्यानंतर चार ते पाच ठेचलेला लसूण घालायचा आहे. लसणाच्या चार ते पाच पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्या छान ठेचून घेतलेल्या आहेत आणि मग तो आपण कढईमध्ये घालणार आहोत. छान असा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत लाल तिखट. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. सो छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण थोडंसं पाणी घालणार आहोत, अगदी दोन ते तीन चमचे, कारण हे आपण सुक्कं करणार आहोत. त्यानंतर यामध्ये आपण धण्याची पूड घातलेली आहे आणि यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत शेवगा, जो आपण मगाशी उकडून घेतलेला आहे ना तो. तो छान शेवगा आपण सगळा घालून घ्यायचा आहे आणि यानंतर आपण तो छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. शेवगा एक दोन ते तीन मिनटं परतून झाला, तुम्ही बघू शकतात. आणि यामध्ये मी मीठ घातलेलं आहे. मगाशी मी उकडताना सुद्धा मीठ घातलं होतं, परंतु ते प्रमाणात घातलं होतं, अगदी कमी घातलं होतं. म्हणून मग मी थोडंसं मीठ जे आहे ना ते पुन्हा एकदा घालून घेतले, जेणेकरून वरून सुद्धा एक छान असा कोट तयार होईल. छान अशा शेवगा जे परतून घेतलेल्या आहेत. यामध्ये चमचाभर मी आणि पाणी ॲड केलेलं आहे. छान असं एक दोन मिनटं फक्त झाकण ठेवायचं आहे, दोन मिनटापेक्षा जास्त नाही. तुम्ही बघू शकता, वाव. त्यानंतर आपण हे मस्त असं परतून घ्यायचं आहे. यामध्ये घालणार आहोत दाण्याचा कूट. शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत आणि मग त्याची छान असा कूट करून घेतलेला आहे. भरड घातलेली आहे, खूप जास्त बारीक असं कूट करायचं नाहीये. छान असं परतून घ्यायचंय. एक पाच मिनिटं आपण छान आहे ना हे असं परतत राहायचंय, जेणेकरून काय होतं, शेवगा जो आहे ना तो छान असा कोरडा होतो आणि क्रिस्पी पण होतो. तुम्ही बघू शकतात किती सुंदर असं झालेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत खा प्या आणि मजा.